आदेश झाले. त्याच्यानंतर दोन हजार सतरामध्ये प्रताप महाविद्यालयाने बोगस भरती सुरुवात केली. त्यात सतरा शिक्षक बोगस भरती केली आणि संस्था ही बरखास्त झालेली संस्था होती, त्यांना कुठल्याही प्रकारचे अधिकार त्यावेळेस नव्हते आणि त्यांनी बोगस भरतीला सुरुवात केली शासन नियमाच्या विरुद्ध. सतरा शिक्षकांकडून अनाठाई रक्कम गोळा केली, एक ट्रान्सफरची केस केली, अशी त्यांनी भरती बोगस भरती केली. त्यावेळेस आम्ही लगेच त्या ठिकाणी तक्रारी अर्ज केला आणि शासन नियम दाखवला अधिकाऱ्यांना, त्यांनी ती बोगस भरती रद्द केली आणि शिवाय नस्तीबंद सुद्धा प्रकरण केलं. शासनाने नस्तीबंद केले त्यावेळेस प्रकरण सगळे प्रस्ताव परत पाठवले गेले सर्व आणि तेच प्रस्ताव पुन्हा पैसे देऊन करोनामध्ये पुनर्जीवित करण्यात आले. त्याच अधिकाऱ्यांनी पैसे घेतले, ज्यांनी रद्द केले तेच प्रकरण पुनर्जीवित केले. जे रद्द झालेले प्रकरण पुनर्जीवित कधीही करता येत नाही, ते पुनर्जीवित केले गेले. सतरा शिक्षक, एक ट्रान्सफरची शिक्षक. ट्रान्सफरची केस अशी आहे ती महाराष्ट्रात कुठेही नाही पहिली केस आहे यात नमूद केलेलं आहे. तर दुसऱ्या संस्थेमधून या संस्थेमध्ये ट्रान्सफर होणं हे बेकायदेशीर आहे. आमची संस्था असेल तर आम्ही ट्रान्सफर घेऊ शकतो, पण ती सुद्धा बेकायदेशीर ट्रान्सफर केलेली आहे. त्याच्यात म्हटलेलं आहे की महाराष्ट्रात अशी पहिली केस आहे. ही सतरा बोगस शिक्षकांचे पगार सुरू झाले. हायकोर्टामध्ये याचिका पेंडिंग असल्यावर सुद्धा त्या याचिकेला आधार मान्यता देऊन सुद्धा त्या याचिकेला अधीन राहून पगार सुरू केले गेले, रद्दही केले, पगारही सुरू केले आणि त्या याचिकेला अधीन राहून जर बंद करता आले तर बंदही करू, अशा प्रकारचे गोलमोल गोलमोल आदेश दिले गेलेले आहेत. बिंदू नामावली खोटी, शासनाचे जावक नंबर बोगस, जे ज्या जावक नंबरने ज्यांना ऑर्डर केलेले आहेत, ऑर्डर दिले आहेत शासनाने शिक्षणाधिकाऱ्यांनी, ते जावक नंबर देखील बोगस, त्यांचे जावक नंबर पूर्वी जरी गेलेले पत्र आहेत ते आणि त्या पत्राच्या आधारे ते त्यांना ऑर्डर दिले गेलेले आहेत. असे अनेक बोगस प्रकार दोन हजार सतरापासून भांडतोय आम्ही सारखे, रद्द झाले, पुन्हा याचिका, अशी जवळ सात आठ याचिका दाखल झालेल्या आहेत. कोर्टाला सुद्धा बसवलेलं आहे, हायकोर्टाला सुद्धा हायकोर्टाला सुद्धा दाखवलं गेलेलं नाहीये. आणि हायकोर्टाला दाखल अर्ज केला की लगेच याचिकेवर घेऊन टाकायची, पगार चालू करून घ्यायची. आणि ती पगार चालू करायची एवढी घाई असते की तिकडनं याचिका दाखल होती पण इकडे पगारचं पत्रक तयार होऊन जायचं. इतकं बोगस काम झालं, शासनाला करोडो रुपयांनी फसवलेलं आहे. आणि आता हे सर्व निकाल शेवटी काय झालं, आम्ही इतके भांडलो, अगदी उपोषणाची पाळी आली, अंगावर पेट्रोल टाकून घ्यायची पाळी आली आमची. साने गुरुजीची शाळा आहे, थांबवा बुवा असं आमची आम्ही तळमळीने सांगायचो त्यांना, तरी ते ऐकायला तयार नव्हते. शेवटी पेट्रोलची बाटली घेऊन गेलो, त्यांना सांगितलं जर नाही निकाल दिला मी अंगावर पेट्रोल टाकून घेईल, स्वतःला जाळून घेईल आणि तुम्हालाही चिटकून मारेल, तुम्हालाही मारून टाकेल. इतका संतापलो मी तेव्हा हे सर्व प्रकरण बाहेर निघालं. आणि प्रकरण निघालं त्याच्यामध्ये इतकं बोगस आहे, आता काय करोडाचं नुकसान झालं आहे शासनाचं. आता ते काय हायकोर्टात शेवटी काय निर्णय तर बघू. हायकोर्टामध्ये बऱ्याचशा याचिका पेंडिंग आहेत आणि आमचा न्यायालयावर भरोसा आहे, कारण न्यायालयाला फसवलं गेलं आहे. आम्ही सर्व याचिका आता एकत्र करणार आहे आणि त्या याचिकामध्ये सर्व दाखल करून त्यांना गुन्हा, त्यांनी जे गुन्हे केले त्या गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे, शासनाचा पैसा जो गेलेला आहे तो परत मागवला गेला पाहिजे, अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे आणि ते आम्ही लावून जाणार आहोत, शेवटपर्यंत लावून जाणार आहोत. जरी सुप्रीम कोर्टात जावं लागलं आम्हाला तरी जाऊ. आता आम्ही हे सर्व याचिका एकत्र गोळा करून रिव्ह्यू याचिका तयार करण्याच्या प्रयत्नात आहोत. तीन जज्जापुढे या सर्व याचिका आणून त्याचे याचिकांचं सोक्षमोक्ष लावून तो निकाल लावून घेणार आहे. अशा प्रकारे आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. तर
आम्ही दोन हजार एप्रिल सतरापासून खानदेश शिक्षण मंडळाच्या सतरा प्लस एक सतरा शिक्षक रेग्युलर एक ट्रान्सफर केस जी कधी ट्रान्सफर होऊ शकत नाही, सरप्लस असली तर संस्था ट्रान्सफर होते, पण तशी केस त्यांनी ट्रान्सफर करून त्यालाही मान्यता द्या. आमची तक्रार केल्यानंतर त्यांनी ती रद्द केली. रद्द केल्यानंतर ते कोर्टात गेले. कोर्टात शासनाने से दाखल केला आहे की सगळी भरती प्रक्रिया बोगस झालेली आहे आणि रामचंद्र जाधव यांनी त्यांच्या डायरेक्ट ही सगळी प्रक्रिया राबवली आहे, तुम्ही बेकायदेशीर आहे असं त्यांचं शासनाचं स्वतःचं शपथपत्र तिथं दाखल आहे. ज्यांनी ते नितीन बच्चन ते शपथपत्र दाखल केलं त्यांनीच परत कोर्टाने सांगितलं की याच्यावर निर्णय घ्या. जो निर्णय यांनी ऑलरेडी एकोणतीस आठ दोन हजार सतराच्या जी आरनुसार नस्तीबद्दल प्रकरणं परत केलेले असताना त्या माणसाने यांच्याकडनं परत काही व्यवहार करून त्यांना मान्यता दिल्या. त्या मान्यता दिल्यानंतर आम्ही परत त्यावर तक्रार केली. तक्रार केल्यानंतर त्यावर तक्रार करत राहिलो. अजून त्याच्यावर हे हे खालच्या जे उपसंचालक आहे यांनी त्याच्यावर सांगितलं की आम्हाला अधिकार नाही आहे, वरिष्ठांकडे तक्रार करा. आम्ही वरिष्ठांकडे तक्रार केली. दोन हजार सतराहून तक्रार करत करत एकवीस नऊ सप्टेंबरला त्यांनी परत खाली पाठवलं. मग यांनी सांगितलं की हे बोगस झालेलं आहे, याच्यावर तुम्ही निर्णय घ्या. एकवीसपासून आम्ही परत झगडत राहिलो. शेवटी आयुक्तांना भेटलो. मग आयुक्तांनी बारा सप्टेंबरला संचालक पत्र दिलं की याच्यावर निर्णय लावा. मग त्यांनी त्रेसष्ट ठिकाणी म्हणजे बॉम्बे वाशी बोर्डाला ही केस ट्रान्सफर केली. या अठरा लोक प्लस चार लोक असे भरले आहेत की त्यांचे जावक नंबर, त्यांचे जे मान्यतापत्र आहे त्याचे जे जावक नंबर ते घरच्या घरी टाकलेले आहेत आणि ते जावक नंबर तिथे तपासणी केली असता ते जावक नंबर आर्थिक खात्यात गेलेले आहेत आणि ते बोगस जावक नंबरला सुद्धा आम्ही लक्ष लावून दिल्यानंतर शिक्षण अधिकारी काहीच पाहत नाही.
बोगस बोगस
त्यांना फक्त पैसा मिळाला की ते मान्यता देतात आणि मोकळे होतात. तुम्हाला ज्या करायचं ते करून घ्या, तुमच्या होईल ते करून घ्या. तसंच चार शिक्षितर कर्मचारी त्यांचे कोणतेही इंटरव्ह्यू नाही, काही नाही, काही नाही. आम्ही बी जे पाटलांना भेटायलो की याचे तुमच्याकडे प्रस्ताव आहे का, नाही आहे, काही नाही, मग तुम्ही कसं काय मान्यता द्या, तुमच्या होईल ते करून घ्या. त्यांनी जवळजवळ जळगाव जिल्ह्यात असे पंधराशे केसेस केलेले आहेत. नितीन बच्चा यांनी दोन अडीचशे केसेस केलेले आहेत बोगस. परत आता जे परदेशी आहे त्यांनी दीड दोनशे केसेस आहेत. काहीच नाही, प्रस्ताव नाही, फक्त तुम्ही कागद आणा, दाखवा, मान्यता घ्या, पगार काढा आणि मोकळे व्हा. तर असे आम्ही चार हजार लोकांची पण मागणी त्यांच्यासोबत केलेली इथं आहेत. सोबत तीन चार हजारचे असे बोगस प्रकरणं झाली आहेत. चार हजार बोगस प्रकरणाची पूर्ण शहानिशा करा, त्यांचे पगार वसूल करा आणि बोगस डॉक्युमेंट तुम्ही तयार करून दाखल केले आहेत तर त्याच्यावर गुन्हे दाखल करा. त्यामुळे आम्ही त्यांना पंधरा सप्टेंबरचं हे दिलं होतं की आम्ही आमरण उपोषण बसतो, नाही आमरण उपोषण उपयोग झाला तर आम्ही आत्मदहन करू. मग शेवटी त्यांची चौकशी लावली आहे.
असा याने आयुक्त साहेबांनी त्याची चौकशी आता या ते पंधरा दिवस बाय the way अठरा लोकांचे त्यांनी काल निर्णय दिला आम्हाला की हे रद्द झालं बेकायदेशीर.
कोणी निर्णय दिला?
हे नाही, आयुक्तांनी संचालकाकडे ऑर्डर दिली, संचालक संचालकाने त्रयस्थ अधिकारी ते म्हणून नाशिकला जातो, म्हणतात नाही तेच अधिकारी तर ते काहीच करत नाही, आम्हाला त्रयस्थ द्या.
स्पेशल अधिकारी नेमला त्याच्यावर, याच्यावर स्पेशल अधिकारी नेमला.
मग त्यांनी वाशी बोर्डाकडे ट्रान्सफर केली. वाशी बोर्डाने तीस जानेवारीला त्याची सुनावणी घेतली. टोटल चार अठरा चार प्लस चार असे सव्वीस लोकांची सुनावणी, सव्वीसच्या सव्वीस त्यांनी रद्द केलेले आहेत. पण आमची मागणी काय, ती रद्द करून नाही झालं, त्याचे पैसे वसूल करा, खोटे डॉक्युमेंट तयार केले त्याच्यावर गुन्हे दाखल करा आणि आम्हाला न्याय द्या. मान्यता तर द्यायला हा एक भाग झाला, पण त्याचे पैसे वसूल करून गुन्हे दाखल झाले नाही तर असे चार हजार प्रकरणं आपल्या ह्याच्यात आहेत. मला उदाहरण म्हणून सांगतो, जी डी बेंडाळे कॉलेज इथं सोळा जागा, जो प्राचार्य एस एस राणे ते तिथं प्राचार्य असताना त्यांच्या काळात ते शिक्षक नव्हते कामाला, ते रिटायर झाले आणि त्यांच्यानंतर ते जागा भरून त्यांच्या त्या काळापासून पगार सुरू केले. त्यांनी कंप्लेंट दिली, त्यांच्या अजूनपर्यंत ते कागद देत नाही, काहीच देत नाही आणि त्यांचे पगार चालू आहे, त्यांची सुनावणी चालू आहे, काहीच हातभार नाही. शिक्षण इतके बेभान झालेले आहेत की काही करायला तयार आहेत. पैसे द्या फक्त तुम्ही आणि काही करून घेऊन जा. म्हणजे जर नुसतं नाशिक झोनचा विचार केला तर चार ते पाच हजार असे प्रकरणं निघतील म्हणजे निघतील.
एक मिनिट, शिक शिक्षण खातं शिक मी थोडं एक मिनिट, शिक्षण खातं एवढं बोगस झालं, एवढं बोगस झालेलं आहे की शिक्षणाचा बट्ट्या बोर्ड झालेला आहे.
हां, दुस दुसरी गोष्ट
आणि ॲक्च्युअली तिथे फायली पाहिल्या साडेतीनशे चारशे फायली मी स्वतः अशा हाताने केली, टिपण्या सुद्धा नाही त्याच्यावर, टिपण्या सुद्धा नाही, टिपण्या सुद्धा नाही.
टिपण्या सुद्धा नाही राहत, काही राहत नाही.
म्हणजे इतके कागद तुम्ही आणा, पैसे द्या, पाच लाख रुपये पर उमेदवार. किती? पाच लाख. पाच लाख दिले की मग ते सगळे ताबडतोब प्रकरण तयार करून काय द्यायच्या मान्यता देऊन मोकळे. असे अनेक प्रकरणं झाले. आणि निव्वळ ते करोना काळामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार सतरा अठरामध्ये इतका बट्ट्याबोळ झाला आहे शिक्षण खात्याचा की असा कधीच झाला नसेल, एवढा बट्ट्याबोळ झालेला आहे. आणि तो थांबावा याच्याकरता. आणि आमची तर साने गुरुजीची शाळा आहे हो, जिथे साने गुरुजींनी एकतीस रुपये पगार घेतला आणि चौदा रुपये वापरले, सतरा रुपये परत गेले बोर्डिंगला. अशी शाळा आज त्या शाळेची आमची हालत बघा प्रताप हायस्कूलची काय, जाऊन बघा तुम्ही तिथे प्रत्येक फोटो घ्या तिथे जिथे साने गुरुजींनी शाळा शिकवली तिथे आज त्या शाळेची अशी हालत आहे. म्हणून आमचं आम्हाला आमचा आत्मा तळमळतो असं की आमची एवढी येणारी आमची एवढी चांगली कॉलेज जी पुणा नंबर एक आणि प्रताप कॉलेज नंबर दोन, म्हणजे आज पुण्यामध्ये जे नाव निघायचं ते प्रताप कॉलेजचं निघायचं. आज आमची शाळेची काय हालत आहे, काय बट्टेबाव झाला. आणि तुम्हाला तर आता एक कालच्या न्यूज होती बघा अमळनेरची, एक शाळा हरवलेली आहे, करोडो रुपये काढतायत, करोडो रुपये काढतायत शिक्षणात. बोगस म्हणजे बोगस दाखवायचे प्रकरण, बोगस पटावर मुलं दाखवायची आणि मान्यता घ्यायचे, पैसे द्यायचे आणि पगार लगेच करून घ्यायचे.
कोण आहे याच्या पाठीमागे?
काही शिक्षण अधिकारी
सर्व शिक्षण अधिकारी
नाही नाही, हे शिक्षणाधिकारी करतातच आहे, पण कोण नाशिक अशी कोण माणसं आहेत की हे सगळं घडवून आणतात?
आहे ना ते. आता तुम्हाला नाव सांगतो मी, ते शरद म्हणून काय ते शरद, त्याचं पूर्ण नाव काय, शरद शिंदे.
शिंदे सर,
त्याने इतकी बोगसगिरी केली, शाळा त्याने विकत घेतल्या. एक माणूस पंचायत समितीमध्ये नोकरीला आहे, त्याच्याकडे आज चार जेसीबी, अनेक संस्था विकत घेतल्या त्याने. हा, आणि वर्कर अजूनही आहे. आणि इतक्या संस्था विकत घेतल्याने सर्व बोगस प्रकरण याच्यामध्ये सुरुवात याचा ते सतरा अठरा लोक जे केले त्यानेच केलं सुरुवातपासून, आणि आम्ही ओपन केलेलं आहे. आणि आता तर आणखी तो ओपन झालाय, प्रत्यक्ष ओपन झालाय. टाकरखेड्याची शाळा त्याचीच आहे, पडारसी पाडळसीची शाळा त्याचीच आहे. अशा अनेक गोष्टी त्यांनी या तालुक्यामध्ये भरपूर केलेल्या आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा केलेल्या आहेत. ज्याला कोणाला काही करून घ्यायचं त्याच्याकडे त्याला पैसे द्या, तो सर्व करून आणून द्यायचा. असे अनेक प्रकार आहेत. बोगस हे थांबलं पाहिजे. त्याच्याकरता तुम्हालाही विनंती करतो, तुम्ही शिक्षण खातं चांगलं सुधरावा बाबा आणि देतो तुम्हाला प्रत्येकाला एक एक प्रत देतो.
हे मस्ट
सुधरा, तुम्ही आम्हाला मदत करा, तुम्हाला काय विचारायचं ते विचारा आम्हाला.
हे मस्टर आहे, हे मस्टर आहे. ज्या दिवशी अपॉइंटमेंट होते त्या दिवशी मस्टरचं नाव आलं पाहिजे. याच्यावर पुढेच त्या लोकांची अठरा लोकांची नावं नाहीत मस्टरला. म्हणजे ते बॅक डेटा सर्व दाखवून बोगस करून केव्हा तरी मग त्यांचे मस्टर नाव आले, ते पगार सुरू करून घेतले आणि मग त्याचे नाव मस्टर आले. पण ॲक्च्युली कायदा असा आहे, ज्या दिवशी अपॉइंटमेंट झाली त्या दिवशी मस्टरला नाव येतं आणि ते होतं. त्या मस्टरला नावाने हे मस्टर इथं आहे. दुसरी गोष्ट,
प्रत्येक संस्थेमध्ये दोन मास्टर असतात का कधी? नाही, सांगतो तुम्हाला, दोन मास्टर आहे, एक डुप्लिकेट मास्टर आणि एक ओरिजिनल.
हे हे रोस्टर आहे. पहा कसं आहे roster, S C S T वगैरे सर्व निरंक आहे, बरोबर आहे. आणि रोस्टर हे केव्हाही मागासवर्गीय कक्ष मंजूर करतात, त्याच्या मंजूर करणारे चेअरमन, प्राचार्य आणि सचिव आहेत. हे रोस्टर मो बोगस आहे, हे आम्ही शिक्षणाच्या लक्षात आणून दिलं तरी ते त्याच्या काय करते, ते पगार काढण्याच्याच तयारी असतात.
बिंदू नामावली बघा कशी फर्जी आहे ती पाहून घ्या. फर्जी कशी आहे, <laughs> बिंदू नामावली फर्जी ती पाहून घ्या. आमच्याकडे सर्व डॉक्युमेंट फर्जी आहेत तसे ते पाहून घ्या. कसे कोणाला पाहिजे असेल ते पाहायचे, कसे फर्जी डॉक्युमेंट्स आहेत ते आमच्याकडे प्रूफ आहेत सर्व. एक एक डॉक्युमेंट बघा, आमची एक एक डॉक्युमेंटची चौकशी झाली आहे.
संच मान्यतेमध्ये म्हणजे
दोघांनी त्यांचा बोलताना.
संच मान्यता जी जोडली होती आधी, त्याच्यात मराठी हा सब्जेक्ट सरप्लस आहे. आणि जेव्हा ती मान्यता गेले तेव्हा ते नवीनच संच मान्यता ते सरप्लस नाही आहे. आणि त्याच्यावर त्या संच मान्यतेवर तिथल्या सक्षम अधिकाऱ्याची सहीसुद्धा नाही आणि त्याच्यावर ते मंजुरी देत आहेत. म्हणजे संच मान्यतासुद्धा घरच्या घरी तयार होतात, त्याच्यावर शिक्षणाधिकारी संगनमत करतात. आणि हा सर्व बोगस प्रकार पूर्ण महाराष्ट्रभर चालला आहे. आम्ही नाशिक झोन फिरलो म्हणून आम्ही नाशिक झोनची माहिती जास्तीत जास्त देऊ शकतो. A B high school Girls and boys high school Chalisgaon, इथं आता आमच्या मध्ये दोन शिक्षक सरप्लस होऊन तिथे गेलेले होते. बायदी आता परदेशी आठ दिवसासाठी तिथं शिक्षणाधिकारी करून चार प्रभारी शिक्षणाधिकारी त्याने दीडशे मान्यता डायरेक्ट अशा देऊन टाकल्या, परस्पर बोगस मान्यता देऊन टाकल्या. ते तिथे गेले. मग सरप्लस झाल्यानंतर ज्युनियर मनुष्य सरप्लस होईल का सिनियर मनुष्य सरप्लस होईल? तर ज्युनियर तिथंच राहिले, ते सिनियरला सरप्लस केलं. ते बिचार तिथं चकरा मारतायत, त्यांना पुढे अपॉइंटमेंट आणि परत आस्थापनावर ठेवत नाही आहे. शेवटी मी गेलो त्यांना सांगितलं त्यांच्या आस्थापना आता मजून झाली, तिथे त्याला परत पेमेंटच द्यावं लागलं, बिना पैशाने ते परत हेच झाले नाही. म्हणजे बोगस लोक मजा मारतात, ज्यांना काही इंटरव्ह्यू घेत नाही, काही घेत नाही, ते आज मजा मारतायत. आणि जे हुशार आहे, जे गरीब आहे, ते गरीब असून त्यांना काही उपयोग नाही. प्रताप कॉलेजला एक तोडा शिक्षक आहे, वीस वर्ष असून पी एच डी मनुष्य आहे, अजूनपर्यंत लागलेला नाही, तिथंच आहे, पण म्हणजे रोजंदारीने काम करतोय.
रोजंदारी रोजंदारी बिचारा काम करतो. अशा असे अनेक लोक आहेत.
हे प्रकाश पाटील अपंग आहे, धरणगाव सोनवद तालुक्याच्या झोपडीत आई वडील राहतात, अपंग आहे. अपंगाचे रोस्टर खाली आहे, जोपर्यंत अपंगाचे रोस्टर पूर्ण होते तो कोणती मान्यता देता येत नाही, तरी त्यांनी त्या मान्यता दिल्या आहे शिक्षण. मग शिक्षणाधिकारी यांनी संस्था चालकांना लागणारे शिक्षक ते सर्व संगनमत करतात, पैशांचा पूर्ण वापर करतात आणि या सगळं हे करतात. तर आमची एवढीच मागणी आता हे तर तुम्ही अमान्य केले आठ हजार, पण याच्यावर जे चार हजार बोगस दिसत आहेत त्याची कागद देत नाही ते आम्हाला. आम्ही मागणी केली, कागद देऊन नाही राहिले, आम्ही कागद देऊ शकत नाही. मग आम्ही त्यांना स्पष्ट लिहिलं ते इतिवृत्त आमच्याकडे की तुम्ही याच्यात भ्रष्टाचार केला असेल आम्हाला कागद देत नाही अशी नोंद करा, आणि आम्ही इथे तसं नोंद करून त्यांनी कागद देऊन टाकले. एवढी डेअरिंग आहे त्यांची, पण ते कागद कोणतेच नाही, कारण ते जॉब नंबर राहत नाही, काहीच राहत नाही आणि डायरेक्ट पगार चालू करतात.
फार डेअरिंग, जबरदस्त डेअरिंग त्यांचे, जबरदस्त डेअरिंग आहे.
एकेकाचे दहा दहा लाख पाच पाच लाख रुपये घेतात, ते मंजुरीचे शिक्षक चालक. आणि जे हुशार तो कुठून आणणार आहे, जो गरीब तो कुठून आणणार पैसे, ते आणणार नाही. तर आमचे हे आंदोलन आहे, याच्यात तुम्ही सर्व सहभागी व्हा आणि हे शिक्षण खात्यात लागलेले इकडे बंद करून आम्ही त्यांना हे दिलं आहे की जी बी भरती प्रक्रिया आहे ते डायरेक्ट वरून करा, I P S through करा किंवा याच्या थ्रू करा, हेही आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे. बावीस सहाला महाराष्ट्र शासनाला सर्वांना पाठवलेला आहे. तिथे काही नाही. आमची इथे एल ए पाटील म्हणून आहे, त्यांनी जनहित याचिका टाकली आहे चो सव्वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, त्याच्यात कोर्टाने या माध्यमिक बाबतीतसुद्धा आक्षेप नोंदवलेले आहेत, ते नोंद ते सुद्धा मी त्यांना कळवलं, त्यांना काहीच फरक पडत नाही. आजही तुम्ही रामचंद्र जाधव रिटायर झालात, सहा वर्ष झाले, आजही त्यांच्या सहीतून कोणती टाकून आजही बनवू शकतात, अशी परिस्थिती मागच्या आजही बनवू शकतात, अशी परिस्थिती शिक्षण खात्याची आहे.
मागच्या तारखेला टाकून देतो तो आज बी, आज पण देतो. बिलकुल
आणि तिथे गेल्यावर ते असे रुबाब करतात की यार काय, त्यांना एकच सांगितलं, तुम्ही जनतेचे सेवक आहात, आम्ही तुमचे सेवक नोकर नाही, तुम्ही आमचे नोकर आहात, तुम्हाला ऐकावं लागेल जे कडे.
भयानक भयानक.
तेव्हा ते शांत होतात आणि मग ते बाकीचे कामं ऐकतात. काही नाही, ते गेल्या का परत जशी तशी परिस्थिती होते, काहीच करत नाही, कागद झालं होत नाही ते. हां, माझे नाव दिलीप जैन लोटन चौधरी.
तुमचं नाव,
माझं नाव लोटन चौधरी, हे दिलीप जैन.
दिलीप जैन.
तुम्ही काय म्हणून कॉलेजला,
मी एक चेअर माजी चेअरमन होतो त्या काळात प्रताप कॉलेजला.
प्रताप कॉलेज महाविद्यालय
हो, माजी चेअरमन, हे सभासद
मी सभासद तिथे, जुना सभासद आहे पहिल्यापासून.
आणि दोन हजार पंधरापासून आज ज्याही बॉडी आहेत त्या सगळ्या रिजेक्ट झालेल्या आहेत. म्हणजे चेंज रिपोर्ट नाही, शेड्यूलबरोबर आजही त्यांची नावं नाही. हे सर्व कळलं असताना, याचा सर्व माहिती असताना ते काहीच लक्ष देत नाही. फक्त पैसा द्या, मंजुरी घ्या, एकच धोरण आहे.
आणि सर सर त्यांचे रेट पण सांगून देतो तुम्हाला मी. सिनियर कॉलेज एक कोटी दहा लाख रुपये आजचे रेट, हा म्हणजे सिनियर कॉलेज. ज्युनियर कॉलेज सत्तर ते ऐंशी लाख आणि साधे शिपाई बिपाई असेल तर चाळीस ते पन्नास लाख, असे रेट त्यांचे फिक्स होते. आता हे सर्व आम्ही इतके भांडतोय त्याच्यामुळे ॲडव्हान्स घेणं बंद झालेलं आहे फक्त.
आता तुम्हाला
<laughs> हे तर कित्येक लोकांना फसवत होते.
म्हणजे शिक्षकांना भरतीसाठी म्हणतात.
हो हो भरती बोगस भरती.
हो
आणि आता काय झालं, सरकारने पवित्र पोर्टेबल प्रमाणे पोर्टल प्रमाणे भरती करावी असे आदेश काढले. मागे आमच्याकडे नऊ लोक भरतीसाठी आले होते. किती लोक आले होते? नऊ लोक घेतले आपण तेव्हा.
हा हां ते पोर्टल भरती सांगतो, हे जे सांगतात दहा लोक पाठवतात, दहा लोक येतात, त्याची इंटरव्ह्यू होते.
ते सांगा त्यांना. <laughs>
अकरा ऑगस्ट कट ऑफ डेट होती, त्यांना सतरा ऑगस्टपर्यंत मुदत वाढून दिली. का वाढून दिली? त्याच दिवशी तुम्ही ऑर्डर द्या त्यांना, तर तो आज ती माहितीसुद्धा देत नाही आम्हाला.
देत म्हणजे पैसे खाणार
म्हणजे अकरा ऑगस्ट कट ऑफ डेट होती, सतरा ऑगस्टपर्यंत मुदत वाढवली, मग त्यांचे ते व्यवहार झाले, मग त्यांना भरले. दुसरी गोष्ट, एका संस्थेने एक एकाच दिवशी दोन वेगळे ठराव आहेत,
<laughs> कसे करतात, कसं बोगस ठराव करतात बघा.
ते दाखवतात तुम्हाला बोगस ठराव.
फर्जी डॉक्युमेंट जो पाहिजे तो आमच्याकडे एक एक कागद आहे, एक अठ्ठे आमच्याकडे एवढा मोठा, जो पाहिजे तो देऊ शकतो.
कॉलेजला जे भरती करतात एक कोटी दहा लाख मध्ये, तसं आपल्याकडे काय
तसं लेखी कोणी देईल का? तुम्ही द्याल एक कुठे दहा लाख असं सांगाल का आम्हाला? तुम्हाला नोकरी भेटली, मी सांगतो ना, आम्हाला गावात कोणाला विचारा ना, कोणी सांगेल ना तुम्हाला, कोणी मग कोणी फुकट भरतं का बघा ना.
तुम्ही म्हणताय ना, तुम्ही तुमच्याकडे काय बुवा आता?
म्हणजे आम्ही सांगतो ना, जे शिक्षक भरले ते सांगतात ना, हे बा
जे शिक्षक रजेवर होते, जे शिक्षक रजेवर होते इंटरव्ह्यूला, ज्यांनी गुंदान तक्ते तयार केले ते शिक्षक रजेवर आहेत. ते गुंदान तक्ते कसं काय तयार करते इंटरव्ह्यू, हे त्यांचे पुरावे.
बोगस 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 रजेवर आहे त्या दिवशी.
त्या दिवशी शिक्षक रजेवर आहेत तिघं, आणि गुंदान तक्ते, आणि गुंदान तक्ते भरना एकाच अक्षरात गुंदान तक्ते जो विषय तज्ज्ञ असतो तो भरतो, तो भरल्यानंतर त्याच्या शाईने गुंदान तक्ते भरले जातात, त्याच्या अक्षरात भरले जातात. तसं नाही, तुम्हाला सर्व दाखवलं, सर्व नमुने एका शाईने सर्व गुंदान तक्ते अठराशे अठरा लोकांचे एका शाईने एका ठिकाणी भरले जातात.
थोडक्यात मला नोकरी घ्यायची, पैसे दिले तर माझे डॉक्युमेंट कसेही करून तयार करतात, घाईघाईमध्ये तयार करतात, पैसे देऊन तिथे लगेच मंजुरी आणतात. असं आजपर्यंत चालत आलेलं आहे. आणि आता जी
इतर मान्यता ज्या दिल्या जातात, मान्यता ज्या दिल्या जातात त्या विद्यार्थ्यांवर अवलंबून विद्यार्थ्यांनी देतात, त्या बाबतीत काय करतात?
हां हां जी सं विद्यार्थी संख्या असते त्याचे
तिकडे
विद्यार्थी संख्या हां विद्यार्थी संख्या काय करतात ते विद्यार्थी संख्या ती अपलोड होते, अपलोड होऊन त्यांना देतात. मग त्यांना मला सारखं काय करायचे ते परत विद्यार्थी संख्या चेंज करतात आणि त्याच्यावर ते मान्यता घेतात, हे करतात आणि ते ढकलतात. पहिली विद्यार्थी संख्या पुण्याहून होते, ते येऊन जाते. नंतरची जी चेंज केलेली असते ती खालच्या खाली जाते, वर त्यांना काहीच कळत नाही की खाली काय चेंज झालेलं आहे. त्यामुळे त्याच्या बेसवर ते सर्व भरती प्रक्रिया राबवून घेतात.
मग दुसरं असं सर, नॉन ग्रँटवर जे शिक्षक भरती केलेले जातात त्यांना ग्रँटमध्ये ट्रान्सफर केलंच पाहिजे असं काही कायदा नाही. पुन्हा त्याला त्याच प्रक्रिया जशी शिक्षक नवीन भरती करतात ती प्रक्रिया पुन्हा राबवली गेली पाहिजे. तसे न राबवता लगेच कागद दिले, पैसे दिले की तो चालला पुढे, लगेच त्याला म्हण.
कारण आता बऱ्याच बऱ्याच अं, याच्यामध्ये असं बघितलं गेलं की अनेकांना शंभर टक्के ग्रँट म्हणजे विना अनुदानित असताना सुद्धा अनुदानित शिस्त आणि त्याला शंभर टक्के पगार मिळतो.
बघा मी
हो हो हो
तर हे हे कशा पद्धतीने मिसळतो?
आता इथे जे चार केसेस झाले आहेत खानदेशी म्हणजे रद्द झाले आहेत, ते काय विनादान विनानुदान होते ते.
हेच तीच सांगेल.
पण त्यांनी दोन खोटे ठराव, पहिले तीन लोकांचा खोटा ठराव केला, त्याच्या मान्यता दिला, त्यांना वाटलं साला याच्यावर होऊन जातं. पण त्याच तारखेला अजून परत एक ठराव केला, त्यात पाच लोकांचे नाव टाकले. पाच लोकांचे नाव टाकल्यानंतर एकाला मान्यता मिळाली, एकावर प्राचार्याने स्वीकारते नाही सांगितलं की ही दुसऱ्या कॉलेजला ते शिकवते, मी तर सही करणार नाही. मग त्या प्राचार्याने सही नाही केल्यावर त्या प्राचार्याला शेवटी राजीनामा देऊन घरी बसावं लागलं. तिथून एक सर्व बिंब अजून जास्त पडलं.
जास्त बोललो राणे मॅडम होते,
म्हणजे एका तारखेला दोन वेगवेगळे ठराव, ते कागद आहेत ते सुद्धा त्यांना दिले. पण याच्यात सुद्धा त्यांनी आता आम्ही नंतर सांगितलं ते नोंदीच करत नव्हते, मग त्यांना परत अर्ज दिला, तुम्ही आम्ही जे इथे होतो ते सर्व त्याच्यात लिहा, नाही लिहिलं आम्ही पाहू. आता त्यांनी अमान्य केलं आहे, पण पुढची जी प्रक्रिया आहे की जे पगार झाले ते वसूल करून खोटे दस्तावेज सरकारचे खोटे दस्तावेज तयार करणे हे करणे आता फार मोठा गुन्हा आहे ना. उद्या तुमच्या चेक मी माझ्या उठून टाकणार किती मोठा हे होईल.
सेम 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 किस्सा.
सेम किस्सा आहे ना आता, हे बंद झालं पाहिजे. आणि सर शिक्षण खात्यात हे फक्त नाशिक दोन्ही सांगतात, हे माझ्यामते पूर्ण महाराष्ट्रात चाललेलं आहे आणि
आणि अमळनेर तालुक्यात जास्त उघड होते.
भयंकर भयंकर.
जळगाव जिल्ह्यात जास्त आहे,
जळगाव जिल्ह्यात जास्त अजिबात घाबरत नाही.
धुळ्यालाही आहे. आता धुळ्याला अपंग शाळा आहे मोलगीची तिथली, तो तो तिथला शिक्षक आमच्या प्रताप कॉलेज माझ्या वेळेस कामाला होता.
चार शिक्षकेतर कर्मचारी सांग,
तो ज्या गावात इथे पगार घेतला त्या गावात तो तिथं नोकरीला दाखवला, तिथे पगार घेतला.
ते चार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सांग ना, हायकोर्टाचं कसं त्या गोर मॅडमने काय केलं कसं सांग ना. हां ते सांग ना
हां, दुसरं आता चार जे नॉन शिक्षक कर्मचारी तिची मान्यता रद्द केली बावीस सहा तेवीसला, ते कोर्टात गेले, कोर्टाने कोणताही आदेश केला नाही की चौदा बाराला आपण पुन्हा सुनावणी ठेवू. मग कोर्टाने डायरेक्ट झापला वकिलाला की तुम्ही पहिले लोकमत पेपर दाखवता तो तुमच्याकडे नाही, रत्नदीप दाखवता तो तुमच्याकडे नाही, आता तुम्ही कोर्टात लोकशाही पेपर दाखवताय, काय लागलं? वकिला सांगताय क्या लगा रे ओन साहब बोले तुम.
बोला ऐसा करो, आप ये पूरा प्रकरण आपण सुनेंगे, बाद में तुमको निर्णय देंगे. मग ती चौदा बारा तेवीस तारीख ठेवली. बाहेर हे काय झालं, इथं मराठी साहित्य संमेलन होतं, त्यांची पगार त्यांनी मध्ये चालू करून टाकली, ती बंद केला आम्ही. मग चार बाराला मराठी साहित्य संमेलनाचा समारोप समारोह होता. त्या दिवशी कुवर मॅडम इथं प्रताप हायस्कूलला आली, तिथं त्यांनी मटण पार्टी केली, काही व्यवहार केला आणि सात दोनला सरकारी वकिलांचं पत्र असं होतं की चौदा बाराला कोर्टात केस आहे, तर या बाबतीत तुमच्या काय अहवाल आहे तर मला तेरा बारापर्यंत द्या, असं पत्र त्यांनी संचालकाला शिक्षण दिलं.
शिक्षण अधिकारी
त्यांनी त्याच्यावर डायरेक्ट पगार काढण्याचे आदेश करून टाकले त्याच पत्रावर,
त्याच पत्रावर पगार काढला गेला,
आणि पगार काढला गेला. मग आम्ही परत गेलो, ते आता बंद आहे. मग आम्ही गेलो तर चव्हाण मॅडमला भेटलो, मॅडम तुम्ही पगार आता काढले तर हे होईल, ते तुम्ही तुमच्या मंत्र्यांना भेटा. म्हणतो आम्ही मंत्र्यांना भेटणार नाही, तुम्हाला जर त्यांचे लेखी असेल तर तुम्ही पगार काढा आणि पत्र आम्हाला देऊन टाका. त्यामध्ये बाई घाबरली, तिने काही पुढे पगार आजपर्यंत काढले नाही.
एकदा काढले गेले पगार. म्हणजे हायकोर्टाच्या आदेशालाही ते जुमानत नाही.
एकदा काढले
पैसा काय करायला लावतो परमेश्वर वाचू त्याच्यापासून.
ते काय करतात हायकोर्ट हां
हायकोर्टाच्या आदेशालाही जुमानत नाही. हायकोर्टाने जो आदेश दिला त्याचा गैरअर्थ काढून पगार काढतो. असे अनेक आमच्याकडे चार पाच याचिका आहेत. हायकोर्टाला देखील फसवतात ते. म्हणजे आता मला रद्द केलं, मी काय करतो, लगेच हायकोर्टात जातो, ताबडतोब वकील लावतो, लगेच पिटिशन दाखल करतो आणि तो पिटिशन एकतर्फी मी काढून जातो किंवा स्टे मिळून जातो, पेटोस्कोप मिळून जातो, पगार चालून जातो. मग आम्ही केव्हा ते आम्हाला लगेच जातो, आम्ही अर्ज करतो, दाखल होतो, मग तेव्हा ती पुन्हा याचिका बोर्डावर येते. म्हणजे असं चाललेलं आहे सर्व किस्सा. ते शिक्षणाधिकारी पाठवतात लगेच त्यांना, जा हायकोर्टात फटक्यात ताबडतोब.
आता ही जी ऑर्डर तुमची झाली आहे ती
जी
हां
सचिवांनी केली ना, आयुक्तांनी केली?
हो,
हां ऐकतात
आयुक्तांनी पण आयुक्तांनी ऑर्डरमध्ये फक्त असं म्हटलंय की शिक्षकांची वैयक्तिक मान्यता आदेशाद्वारे रद्द करणे, पण त्यांनी रामचंद्र जाधवांवर हे केलंय, पण तिथं काही शिक्षा किंवा त्यांच्याकडून वसूल करण्यात यावं किंवा एखाद्या कुणावर कोणत्याही अधिकाऱ्यावर ठपका ठेवलेला नाही.
केलेला नाही. ते आम्ही आता हे काल आली ऑर्डर, आम्ही आता पत्र देतो त्यांना की तुम्ही मान्यता दिली तर तुमचे धन्यवाद, पण याच्यासोबत यांनी जे खोटे डॉक्युमेंट फोर जी तयार करून शासनाची फसवणूक केलेली आहे यांच्यावर, शिक्षणाधिकाऱ्यांवर, संचालक मंडळावर आणि जे ज्यांनी खोटे खोटे डॉक्युमेंट तयार केले संगणकात त्यांच्या सर्व गुन्हे दाखल करावे. नाही तर आम्ही एक महिन्यानंतर तुमच्या याच्यावर काही झालं नाही तर जिल्हा कार्यालयावर आमरण उपोषणाला बसू.
पण तुम्ही पण फौजदारी गुन्हे दाखल करू शकता. ही फसवणूक झाली पण
वो
नाही, क्लास वन अधिकाऱ्यावर दाखल करण्याची त्यांची परवानगी लागते,
तुम्ही पण करू शकता.
परवानगी घ्यायला लागेल.
आम्ही ते पत्र दिले त्यांना, त्याची परवानगी सुद्धा आम्हाला मिळून नाही राहिली.
पण सर हे जे थांबू शकेल तर फक्त हायकोर्ट. आणि हायकोर्टाने सुद्धा काय केलेलं आहे हे जे तुम्हाला सांगतो बघा, बोगस टी ई टी साडेआठ हजार होते, पकडले गेलेले होते आणि त्याच्यावर काय झालं, पगार चालू करून घेतले त्यांचे.
शेवट
म्हणजे हे जे प्रकरण आहे हे अगदी संताप येण्यासारखं प्रकरण आहे एकदम.
शेवटी आम्ही न्यायालयालाही पत्र पाठवतो, पत्र देतात की तुम्ही ही जी सहानुभूती दाखवतात लागलेल्या नोकरांना,
न्यायालयाला आम्ही सर्वांना पत्र पाठवले आम्ही, त्याची कॉपी दे, त्यांची कॉपी एक कॉपी देऊन टाका यांना. आम्ही न्याय सर्वांना न्यायाधीशांना पत्र पाठवलेलं आहे, हे कसं चाललेलं आहे, एक कॉपी देऊन टाका त्यांना.
ह्या सर्व न्यायाधीशांना पत्र दिले तुम्ही जी सहानुभूती दाखवतात त्याच्या शिक्षणाधिकारी हे कसा गैरफायदा घेतात की ते तुमच्या न्यायालयाचे स्टे ते मान्यता देतात.
कसली कॉपी म्हणतात तुम्ही? कसली कॉपी म्हणतात?
न्यायालयाला
न्याय प्रत्येक न्यायाधीशांना आम्ही पत्र दिलं आहे.
ऑर्डर
न्यायाधीशांना आम्ही जे पत्र लिहिले आहेत त्याची तुम्हाला एक कॉपी देतो आम्ही.
अच्छा, त्याची कॉपी द्या.
हो,
म्हणजे आम्ही सुद्धा त्यांना विनंती केली आहे की थांबवा.
विनंती केली की तुमच्या चांगल्या मनाचे कसे गैरफायदा घेत आहेत. मी इथं मान्यता देतात, तक्रार रद्द करतात, तुमच्याकडे पाठवतात, तुम्ही स्थानिक त्यांना मान्यता देऊन जातात, याचा गैरफायदा घेऊन जाते. हे सर्रास असे प्रकरणं सुरू झाले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची कागदपत्र मागवून शहानिशा करूनच त्यांना मान्यता द्या, जेणेकरून हुशार मुलांच्या आणि गरीब मुलांच्या याच्यात नुकसान होणार नाही, अशी विनंती वजा अर्ज आम्ही न्यायाधीश सर्व न्यायाधीशांना केला. चंद्र चंद्रचूड साहेबापासून सर्वांना केलं आहे.
सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा पाठवले आम्ही.
त्याची कॉपी एक नमुना म्हणून तुम्हाला देऊन देऊ.
बोगस प्रकरण तयार करा, कोर्ट आम्ही आम्ही रद्द करतो, तुम्ही त्याच्यावर न्यायालयात जा आणि लगेच स्टे मिळवा, पगार चालू.
जा, सरकारी वकील उभा राहतो.
हा प्रकार सरकारी वकील त्यांचा उभा राहत नाही, एजी उभा राहत नाही. एजीलाही त्यांनी मॅनेज केलेलं असतं पूर्वी बरोबर. या असा प्रकार हायकोर्टात सुद्धा चालू आहे.